निपाणीतील प्रमुख बाजारपेठ असलेले अशोकनगरमधील ॲक्सिस बँकजवळील गटार स्वच्छ करण्यासाठी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या वतीने कट्टा फोडला होता. गेले 4 महिन्यापासून हा गटार तसेच खुला पडला आहे. त्या बँकेला येणारे व्यक्तीसुद्धा काही वेळा गटारीमध्ये पडलेले आहेत असे समजते. त्याचबरोबर त्या गटारीच्या बाजूला असलेले भेळ, पाणीपुरी व आईस्क्रीमची वगैरे खाद्यपदार्थाची व्यापार होतो. त्या ठिकाणी गटारीजवळील खाद्यपदार्थ खाल्ल्यामुळे फार आरोग्याला धोका ठरत आहे. तरी याकडे प्रशासन अधिकारी लक्ष देऊन गटार स्वच्छ करून त्यावर फरशी घालावी अशी मागणी त्या ठिकाणी येणारी बँकेला येणारे नागरिक व खाद्यपदार्थ खाणारे व्यक्तीकडून बोलली जात आहे. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.